Friends, good evening. तर आता आमची अन्वी चाललेली आहे बर्थडे पार्टीला आणि पहा तिनं कशी तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवते. अन्वी कम बेटा, हे पहा आमची अन्वी कशी दिसत आहे ती सांगा. इकडे पहा, तिची मी अशी हेअरस्टाईल केलेली आहे. हे पहा, आणि आमच्या अन्वीने ना घरच्या घरी असं हेअर बँड बनवलेला आहे. हेअर बँड नाही, ब्रेसलेट बनवलेलं आहे.
अरे ब्रेस
तर पहा ते कसं बनवले आणि मी त्याचं थोडं थोडक्यात सांगते कसं बनवलेलं आहे ते.
ते आधी दोन असं उंगलीमध्ये घालायचं आणि मग अजून एक घालायची आणि मग त्याला वरती वरती करत करत त्याला असं बनवायचं.
हम्म.
मग त्याची एक टाय करून टाकायची आणि तुम्हाला चाम चम लावायचं तर चाम लावा. मी इकडे एक हार्ट बनवला ग्रीन आणि येल्लोचा.
हम्म. आणि तिची हेअरस्टाईल पण बघा तुम्ही, किती सुंदर अशी तिची हेअरस्टाईल आहे दोन्हीकडून. इकडून एक पहा आणि असं फिर ग थोडंसं थोडंसं असं फिर ना इकड. थांब, स्टॉप बेटा. ही मुलं आहेत ना आजकालची, बिलकुल एका जागी थांबत नाहीत, यांना ना खूप थांबावं लागतं. आणि तिच्या सकाळी मी अं, केसांमध्ये मेथीचे दाणे आणि कांदे लावलं होतं ना, त्याचं थोडंसं दिसत असेल तुम्हाला, शाईन करत असेल. आणि अन्वीचा मेकअप, अन्वी इकडे बघ. आणि अन्वी, अन्वी
माझी style.
आणि आमच्या अन्वीचा सिंपल असा हा मेकअप आहे. तर कसा वाटला तुम्हाला आमच्या अन्वीचा बर्थडे लुक? वेट, गिफ्ट आणून देते. आणि हे पहा, आमच्या अन्वीने असं छान सुंदर प्यारे प्यारे गिफ्ट घेतलेलं आहे आणि अशी गिफ्ट घेऊन आमची अन्वी जात आहे आता बर्थडे पार्टीला. आणि अशा प्रकारे बसलेली आहे. ॲक्च्युली ना आमच्या अन्वीचा पण बर्थडे असतो. कधी असतो अन्वीचा birthday?
Nineteenth April two thousand twenty.
Nineteenth of April आमच्या अन्वीचा बर्थडे असतो. आणि ह्या वर्षी मी थोडे आजारी होते, त्याच्यामुळे आमच्या अन्वीचा काही बर्थडे केला नाही. नाहीतर आम्ही दरवर्षी खूप धूमधामीत अन्वीचा बर्थडे करतो. आणि आम्ही आमच्या अन्वीचा टेन्थ बर्थडे करणार आहोत, खूप मोठा. तो पण कुठे जाऊन, एकदा इथे गोव्याला आणि सोसायटीमध्ये, सोसायटीच्या हॉटेलमध्ये.
नाही, गोवाला नाही.
अच्छा, सोसायटीच्या हॉटेल, एका हॉटेलमध्ये, बर्ड व्हॅलीमध्ये.
बर्ड
बर्ड व्हॅलीमध्ये आम्ही आमच्या अन्वीचा बर्थडे करणार आहोत, खूप मोठा टेन्थ बर्थडे. हो ना अन्वी? तर आता अन्वी सगळ्यांना बाय करत चला, बर्थडे पार्टीला जात आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये घरी जरी बर्थडे पार्टी असली तरी खूप मोठी होती, खूप छान गेम्स असतात, खूप छान छान गेम्स वगैरे असतात. आणि आमच्या अन्वी पहा. आणि आज ना संडे सॅटर्डे होता, तर आमच्या अन्वीने असे ना पेंटिंग केले. आमच्या अंडी अन्वीला काय व्हायचंय?
artist artist artist.
काय व्हायचंय? आणि अन्वीला व्हायचं आहे आर्टिस्ट. तर अन्वी अशी काय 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 पदार्थ बनवत असते, पदार्थच म्हणते.
Can I go?
Wait for some time बेटा. वेअर your watch first बेटा, then go go.
Charging नाही.
झाली तिला चार्जिंग. आणि वॉच घाला आणि मजा बेटा, म्हणजे कॉल करता येतो संपल्यावरती.
आणि हे खोलून दाखव ना बेटा. हे पहा, आमच्या अन्वीला ना पेंटिंग करायची खूप शौक आहे. ती घरातल्या कुठल्याही वस्तू ना,
आणि मी याच्यामध्ये कपूर टाकलेलं आणि मी मेल्ट केलं ते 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 खूप मस्त सुगंध येते दिसत नाही.
हम्म, आमच्या अन्वीला ना खूप जास्त शौक आहे असा आर्ट अँड क्राफ्ट करण्याचा. ती घरातली एकही वस्तू वाया जाऊ देत नाही. प्रत्येक गोष्टीला कशातून ना काही ना काहीतरी बनवत असते ती, बनवत राहते ती. अं, आणि अशा प्रकारे तिनं जे चष्म्याचं, तो कोणाच्या चष्म्याचं हे बॉक्स आहे?
आजी.
आजीच्या चष्म्याचं हे बॉक्स आहे आणि तिनं अशा प्रकारे त्या बॉक्सला बनवलेला आहे. खूपच सुंदर असा बॉक्स बनवलेला आहे. सो ब्युटिफुल बच्चा. आपल्या मुलांनी काही जर बनवलं असेल ना तर त्याला अप्रिशिएट आपण करायला पाहिजे. त्यानेच मुलं काय होतात, मोटिवेट होतात. आणि अशा प्रकारे प्रत्येक गोष्ट जर बनवली मुलांनी तर त्याला ॲप्रिशिएशन केलंच पाहिजे. आता हे पा हे तिचं, तिच्याकडे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत आमच्या अन्वीकडे. आणि हे आहे तिचं आता ज्वेलरी बॉक्स. हे तिचं ज्वेलरी किट आहे. तर याच्यापासून पण तिने खूप सारे ब्रेसलेट वगैरे बनवलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे तिचा ज्वेलरी बॉक्स आहे. त्याच्यातून ती काय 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 बनवत राहते. असे खूप सारे त्याच्या आर्ट अँड क्राफ्टच्या वस्तू आहेत. तुम्हाला दाखवायला गेलं तर. आता काय करते अन्वी तू? तर एका व्लॉगमध्ये मी विचारलेलं की हे मंदिर कशाचं आहे, तर हे मंदिर आहे सोमनाथचं. आम्ही जेव्हा सोमनाथला गेलेलो दर्शनाला त्यावेळेस तिथून हे आम्ही मंदिर आणलेलं. तर हे सोमनाथचं मंदिर आहे. पहा इथे लिहिलेलं पण आहे. तर तुम्हाला एका व्लॉगमध्ये मी विचारलेलं की हे मंदिर कशाचं आहे आणि त्याचा मी आज आन्सर देते. तो व्लॉग तुम्ही शॉर्ट लॉंग व्हिडिओ असेल मे बी तो, तर तो तो नक्की पहा आणि दर्शन घ्या आमच्या सोमनाथच्या मंदिराचं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा vlog?
आणि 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 हे me आणि हे मी बनवलंय अ, आणि ह्याच्यामध्ये मला खूप जास्त दिवस लागलेत, म्हणजे up up to ten day ten days लागलेत एक एक डिटेलिंग करायला.
Please like, share and comments my video and subscribe my channel. आणि
मी खूप चुकली, माझ्याकडे ते दहा टाईम्स होते आणि ते दहा टाईममधून मी सेकंड टाईम फेल झाली, फोर्थ टाईम मला आलं आणि त्याच्यात त्याच्यामुळे हे माझं बनलं बघा.
व्हेरी गुड, व्हेरी नाईस बेटा, व्हेरी नाईस. सो म्हण like, share and subscribe my YouTube channel. चला,
Like, share and subscribe our YouTube channel.
our YouTube channel Anvi's tiffin vlog.
Only ten ten subscriber आहे, बाकी to do six hundred and eighty subs seven hundred seven hundred subscriber please.